राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या पुण्यातील मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलंय. या कार्यक्रमाला राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर हे उपस्थित होत्या. तर उद्घाटनानंतर माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी प्रांजल खेवलकर प्रकरणाबद्दल काय महत्त्वपूर्ण माहिती दिली हे पाहूयात.
पूर्वी प्रांजल खेवलकर यांच्यावरती गुन्हा नोंद होत असताना ह्युमन ट्रॅफिकिंग ॲक्ट अंतर्गत गुन्हे नोंद झाले होते. तर आता Maharashtra मध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्युमन ट्रॅफिकिंग होत आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीनं गेली 3-3.5 वर्षामध्ये आम्ही ह्युमन ट्रॅफिकिंगच्या विरोधात फार मोठी चळवळ उभी केलेली आहे. याचाच एक भाग म्हणजे आपल्याला कल्पना असेल, 2 दिवसापूर्वी सुद्धा बांगलादेशी मुलींची सुटका या ह्युमन ट्रॅफिकिंगमधून वसई येथून केलेले आहे. तो आमच्या राज्य महिला आयोगाचं यश असं म्हणता येईल, कारण की संपूर्ण Maharashtra मध्ये असं कुठेही ह्युमन ट्रॅफिकिंग होत असेल तर तातडीने आमचं ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंट या सर्व घटनेशी संदर्भ आणि संपर्क करून यामध्ये असलेल्या मुलींची सुटका करण्यासाठी प्रयत्न करतो.
स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
आणि म्हणून मला कोणत्याही घटना अशा स्वरूपाच्या घडत असतील तर तातडीने त्यांनी जवळच्या पोलीस स्टेशन असेल, भरोसा सेल असेल, ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंट असेल, राज्य महिला आयोग असेल यांच्याशी संपर्क साधावा.
अत्यंत सर्वांच्या दृष्टिकोनातून असलेला हा.
या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा केल्यानंतर आणि तपास केल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते, खेवलकर याच्या मोबाईलमध्ये, लॅपटॉपमध्ये, पेनड्राईव्हमध्ये काही अश्लील व्हिडिओ सापडलेत. याच्यामध्ये पोलिसांनी BNS 77, IT act 66E अंतर्गत गुन्हा नोंद केलेला आहे. हा गुन्हा म्हणजे संबंधित व्यक्तीची परवानगी न घेता अश्लील अश्लाघ्य पद्धतीने तिचं रेकॉर्डिंग करणं आणि त्याचा गैरवापर करणं अशा स्वरूपाचं हे रेकॉर्डिंग आहे. त्या अनुषंगाने आज ही गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे अतिशय अक्षम्य असे हे सगळे गुन्हे आहेत. यामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल तिला कोणतीही पूर्वकल्पना न देता, तिला कोणतीही माहिती न देता तिची ज्या पद्धतीने अश्लील आणि अश्लाघ्य पद्धतीने व्हिडिओ रेकॉर्ड करणं आणि ही व्हिडिओ सेक्स्युअल ॲक्टिव्हिटीच्या संदर्भातली असणं, जेणेकरून त्या संबंधित व्यक्तीला असेल, कुटुंबाला असेल, यांना धोका निर्माण करणारा आहे. त्याच्यामुळे यांच्यावरती हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये अजूनही बरेचसे काही गुन्हे यापुढे देखील दाखल होतील, कारण की फार मोठं हे सेक्स रॅकेट तर आहेतच आहे.